नव्या लोकांना वाव द्यावाच लागतो, जे बाजूला राहिले त्यांचा पक्षाकडून योग्य तो मान राखला जाईल, दीपक केसरकर यांची प्रतिक्रिया. दोन ते तीन दिवसामध्ये मुख्यमंत्री खातेवाटप जाहीर करतील, खातेवाटपाबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. एक मंत्रिपद जयंत पाटलांसाठी राखीव ठेवलंय, योग्य वेळी योग्य निर्णय घेणार असल्याचं जयंत पाटील म्हणाले होते. अमोल मिटकरी यांचं जयंत पाटलांबाबत मोठा दावा. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये मित्रपक्षाचा विचार न करणं दुर्दैवी. निवडणुकामध्ये आम्ही महायुतीचं शेत चांगलं कसलं, पण आता खळग्यावरून आम्हाला बाहेर काढलं, सदाभाऊ खोत यांच्याकडून नाराजी व्यक्त. मंत्रिपद न मिळाल्यामुळे तानाजी सावंतांसह रवी राणा नाराज, दोन्ही नाराज आमदार नागपूरहून परतले. महायुतीमध्ये अजित पवार, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, प्रताप सरनाईक यांच्यावरील ईडीच्या केसेस अजूनही प्रलंबित, अद्याप आरोपपत्र आणि क्लोजर रिपोर्टही दाखल नाही. आमचं सरकार संविधानाचा सन्मान करणारं, परभणीमध्ये कॅमेरासमोर दगडफेक करणाऱ्यांवरती योग्य ती कारवाई करणार, मुख्यमंत्री फडणवीस यांचा इशारा. कोठडीतील सोमनाथच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी व्हावी, बीड परभणीत काय झालं याचं उत्तर फडणवीस यांनी द्यावं, सुप्रिया सुळे यांची मागणी. आजपासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू. चंद्रकांत पाटलांनी जिल्हा परिषद निवडणुका पुढे ढकलण्याबाबत विधेयक मांडलं. अडीच वर्ष नाही तर आतापासूनच महायुतीतील मंत्र्यांच्या कामाचं ऑडिट करणार, पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांचं वक्तव्य.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.